हाय, हॅलो, नमस्ते. लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्ह कधी आलीस? आत्ता आले जस्ट, एक मिनिट झाला. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हो, बनवायचा आहे व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ. बनवलं नाही बरं का अजून, बनवायचा वेळच भेटला नाहीये. बनवायचा आहे लॉंग व्हिडिओ. सतीश दादा, तुम्ही पाहिला का शॉर्ट व्हिडिओ शौर्याचा? लाईक आणि कमेंट नाहीत म्हणून विचारते तुमची. दोन व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे, पण अपलोड करायला वेळच भेटला नाहीये. एडिटिंग व एडिटिंगला वेळच नाहीये, कारण सुट्ट्या नसल्यामुळं ना पूर्ण पेंडिंगच राहिले आहेत व्हिडिओ. उशीर का होऊ द्या, पण व्हिडिओ मी अपलोड करते. लाईव्हला लाईक करा सतीश दादा. क्लिअर दिसत नाही. आता दिसत नाही का लाईव्ह? फटाके व्हिडिओ टाक, लॉंग व्हिडिओ तीन मिनिटाचा. हो, आता दिसत नाही का लाईव्हला? Thank you.
चला, बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. वरूनच नेटचा प्रॉब्लेम आहे म्हणून रेंज.